जरांगेंच्या आंदोलनाचा उपयोग मतांसाठी केला जातोय. ओबीसीतून आरक्षण द्यावं की नाही हे महाविकास आघाडीनं स्पष्ट करावं, उदय सामंतांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना खडा सवाल केलाय. तर आरक्षणाबाबत महाविकास आघाडीची दुटप्पी भूमिका का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलेला आहे.
पण कालचा आपण जर दिवसभराचा आंदोलनामधला जर प्रकार बघितला तर मनोज जरांगे साहेबांच्या आंदोलनाचा उपयोग अनेक लोक मतासाठी करायला लागलेले आहेत. उदाहरणार्थ काल युबीटीच्या पक्षप्रमुखांनी त्यांच्याशी चर्चा केली. मी गेले दोन दिवस उपसमितीचा सदस्य म्हणून युबीटीच्या पक्षप्रमुखांना एक आवाहन करतोय की मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण द्यावं की देऊ नये याबद्दलची त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. पवार साहेबांनी देखील सांगितलं पाहिजे की ओबीसीच्या आरक्षणातनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही. याचं कारण असं आहे, मनोज जरांगे पाटलांची भूमिका काय आहे की ओबीसीमधनंच आरक्षण दिलं पाहिजे. मग ओबीसीमधनं आरक्षण देताना मराठा समाज त्याच्यामध्ये बसणार आहे काय किंवा बसवावा काय, हे उत्तर कोणच देत नाही ना. सगळे पॉलिटिकल गोष्टी करतायत. मनोज जरांगेंच्या गर्दीकडे बघून स्वतःच्या विजयाचे आराखडे बांधतायत. त्याच्यात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संयुक्त पत्र काढलं पाहिजे की ओबीसीच्या मधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर होय तर होय पत्र काढा, नाहीतर नाही पत्र काढा.